हरभरेच नाही, आई एकाच टेन्शनमध्ये राहते की कोटबळे कशाचे बनवू म्हणून. पहिले गाया बैल म्हशी सगळं म्हणणार जनावर होते घरामध्ये. आता एक म्हैस फक्त दूध दिल्यानंच तिनं राहते, नसतर नाही पप्पा चला एकूण टाकू त्याने. चला हाय हॅलो नमस्कार, मी निकिता, स्वागत आहे तुमचं प्रीतिका पाटील चॅनलमध्ये. चला हाय म्हण, हाय स्वीटी, हाय हाय <laughs> Tata.
Tata.
चला आज पोळ्याचा सण म्हणजे घरामध्ये काय काय चालते आणि दिवसभर मी ते शेअर करते, असंच कनेक्ट राहा. आई आणि भागुताने कोटबळे टेलच्या करायला तिकडे आणि आजी गावदेव पण जायला गेलात. मेन तर आज गावदेव पण जायचंच राहते. सोबतच आता कालच्यानं ऊन पडलं नाही, एवढं दिवस झाला पाऊस पडून पडून फुरे करून टाकलं त्या सगळ्याला. म्हणजे मेन तर कपडे वाळणार झालते म्हणून ते एक टेन्शन राहिलं होतं. आणि हमला म्हणजे मायले केला थंडी बाहेर तर जायचंच नाही, तरीसुद्धा घरामध्ये बसून सुद्धा सर्दी होल ती, थंडी वाजलं तर तेवढं जास्त. चला आता ऊन पडलंय म्हणजे आम्ही पण जरा बाहेर यायला तर जरा मोकळीक झाले हमला. बाहेर यायचं म्हणजे एवढंच हॉलमध्ये, थोडं बाल्कनीमध्ये असं. तर इकडे काय प्रॉब्लेम चालू आहे म्हणजे केस <laughs> ताईला टेन्शन लागलं की तिचे केस गळलात आणि मला खुशी आहे की माझे केस थांबायचे, माझे केस गळायचे थांबून गेलात.
गळ्याचे थांबले ते.
हां म्हणजे असं केलं म्हणजे नाही, माझे पण असं गळलते. आता तिचा प्रॉब्लेम झालाय, तिचं बुचडा एवढंच होऊन बसलंय. <laughs> चला आता माझं खुशी म्हणजे एक पण केस गळणार झाले. जेव्हा प्रेग्नेंट होते ना तेव्हा असं असं धरलं म्हणजे सुद्धा चार चार केस असे आराम येत होते हाताला, आणि आता इचरल्या सुद्धा येणार झालात. सो चला ज्यांचं त्यांचं प्रॉब्लेम हर एका टाइमला वेगवेगळंच राहते. तुमचं काय मत आहे केसांबद्दल? <laughs> चला तुम्हाला कोणतं जर प्रोडक्ट माहिती असेल केस म्हणजे थांबवायचं, गळायचं थांबवायचं, तर प्लीज कमेंट करून नक्की सांगा, आमच्या ताईला हेल्प होईल. हरभरेच नाही, आई एकाच टेन्शनमध्ये राहते की कोटबळे कशाचे बनवू म्हणून. आता कशाचे बनवलेलीस?
तांदळाचे.
आता तांदळाचे. आणि लास्ट टाइम मला दिलतीस बघ पीठ
ज्वारीच्या पिठाचे.
ज्वारीच्या पिठाचे, तेव्हा छान झालते. मी पीठ दिलते नुसतं, मी तिंबून ते सगळं आता तळायचं काढ तळून घेतलं ते एवढं मस्त झालं ते नाही. आता पण तेच करायचं नाही ना, आता तांदळाचे केल्या मला आणि थोडं थोडं बिघडून चाललं ते. आता एवढं लागते.
येवलेलं आणलंच की तांदूळ ह्याला ते सगळं मुगाची डाळ, उडदाची डाळ, हरभऱ्याची डाळ, तांदूळ.
सो हे मिक्स सगळं करून म्हणजे हर एक बारेच नाही ह्यांना काहीतरी अलग घातला, अलग जरा कडक छान असं क्रिस्पी होतात असं वाटतंय, पण ते कधीच चांगला रिझल्ट भेटणार.
कडक तर होत आहे.
कधी जेव्हा मनावर घेणार नाही, सिम्पलमध्ये कसं तर करून टाकायचं म्हणतात नाही, तेव्हा एकदम बेस्ट बनतात. लास्ट टाइमला तसंच जेव्हा मला दिल ते नाही तेव्हा सिम्पलमध्ये सगळं ट्राय केलं ते मन असं बनवून बघ बघायला येते म्हणून, आणि ते परफेक्ट बनवते. आता आणि नवीनच दर बारीस नवीन नवीन करायचं तर दर बारीस अलग अलगच रिझल्ट भेटते. परफेक्ट असं एकच रेसिपी अजून फिक्स नाही यायची. एवढं बरेच झालं करेल आणि कोडबळे तिनं हर वर्षी अलग अलगच, हे बाई ते म्हटली, हे बाई असं करूत म्हटली, तसं करूत म्हटले, पण हर बारीस तिची रेसिपी अलग चेंज राहते.
सो आता पण आता अलग आहे, पण जरा बेटर झालात वाटायला. स्टार्टिंगला तर मधीच जाईना चालते, तुटून चालाल ते बार बार. तर आता परफेक्ट बनले म्हण आता. चला, मला कधी कधी जाऊन करावं वाटायला हे सगळं. आता कोटबळे वगैरे करायला तेलच्या हातून सगळं झालंय, आता संपायला झालंय सगळं. तर मला कसं हे सगळं बघून कधी कधी करावं वाटलेलं आहे, पण एवढं वाटो खडी बसणं बी होईना आणि करणं बी होईना. तेलाच्या जागी बसून करायचं म्हणजे पुरा लाईफ टाईम टाईम आहे हेच करायचं आहे, म्हणून मी पण शांत बसलेले. नेक्स्ट काय करायचं आहे?
डाळ घालून पोळ्या करायच्या.
<laughs> पुरा संध्याकाळी का म्हणतात बैल पुंजायला कसं करता?
कुणाच्या तर गाईला फसता आमच्या इथं बैल कुठे.
गायावाला बी पुंजतात.
हा गाया बैल.
तेव्हा छोटा असेल तेव्हा म्हणजे एक दहा वरी झालं का बैल नाहीत आपल्यापाशी?
दहा वर्ष
दहा वरी झालं तेव्हा झाला ना. मला याद आहे घरामध्ये बैल होते, गाया बैल, गाया बी लई वरी झालं का की आपल्यापासून गाय नाही.
होते गाया बैल तर.
पहिले गाया बैल म्हशी सगळं म्हणणार जनावर होते घरामध्ये. आता एक म्हैस फक्त दूध दिल्यानंच तिनं राहते, नसतर नाही पप्पा चला एकूण टाकू त्याने. सो असं चाललंय. तर कुठं कुठं कसं करतात माहिती? पिठाचे तर बैल करून पुंजतात, चिखलाचे बैल करून.
आम्ही तर नाहीच.
आमच्याकडं तसं करतात मग घरामध्येच बैल करून त्यालाच पुंजायचं. तर इकडे काय बी करणार म्हणजे गावामध्ये आता कुठं पण इकडे तिकडे गाया हिंडतातच, त्यांचंच पुंज पुंजायचं. नाहीतर कुणाच्या इथं गाया आहेत ना तिथं जाऊन पुं पूजा करायचं. मेन पूजा करायचं कुठं कराय ना. तर चला संध्याकाळचं पोळ्याचं स्वयंपाक आहे मग. तर आता फक्त काहीतरी कोण काय काय जेवण करताना संध्याकाळीच करतात ह्यांनी सगळे मोठे माणसं. तर आता आम्ही ज्यांना भूक सोसणार त्यांच्यासाठी ऑलरेडी शिजले घरामध्ये स्वयंपाक. इकडे कोटबळे रेडी झालात, बघायला तर एकदम छान वाटलेलं क्रिस्पी.
खाऊन बघ भारी झालं.
पण माझ्यासाठी अलग पीठ तिमून ठेवलात म्हणून, म्हणजे आता जास्ती आता ह्याच्यामध्ये तिखट जास्ती, मीठ सगळं जास्ती राहतंय नाही, आणि हरभऱ्याचं पण पीठ घालता आणि मध्ये, त्यासाठी माझ्यासाठी सेपरेटली तिंबून ठेवलात.
हरभरा हरभऱ्याचं जिरे.
मग मला तर नकोच वाटलं होतं, कारण आता थंडी बी आहे की अजून थोडं, आत्ता ऊन स्टार्ट झाले तरी पण तिची सर्दी व्हायचं आणि ऑइली खाल्लं म्हणजे माझी पण तब्येत बिघडू शकते, तिची पण बिघडू शकते, त्याच्या पण नको वाटलं होतं. टेलच्या काढ केलं तर आता टेलच्या कोडबळे आणि काय करतात
तिलच्या कुडबळेच करतात, दुसरं काय करतात? आणि रात्रीचा स्वयंपाक पोळ्या डाळ घालून.
तेवढंच राहतंय मेन. चला आता आई ते करून ठेवलेलं. तर खरं तर आज पोळ्याचा स्वयंपाक राहते आणि काय गडबड झालंय म्हणजे पुरण एकदम पातळ झालंय. आई कुकरला लावले आणि तीन सीट्या मारले तर एकदम पातळ पुरण झालंय. सो आता काय पोळ्या करायला येईना म्हणून पुऱ्या भाजीच करायला.
आई काय गडबड झाले सांग बरं. हा कसं झाले पुरण?
हा, पातळ झाले.
म्हणजे कुकरमध्ये जा क- कवा बी लावणार म्हणा, ह्या टाइमला कसं कुकरमध्ये लावलात.
नाही लावल्या बघते ते बाहेर गेले होते रिटर्न आले.
हां, तिनं कामामध्ये बिझी झाले आणि कुण्या मोठ्या माणसाला सांगितलं माहिती, विशालला सांगितले दोन तीन सीटा झाल्यावर बंद कर म्हणून. आणि ते शाना बाबा गेममध्ये बिझी होतं, त्याला काही याद नाही बंद करायला. आणि आईच चिरकून सांगितलंय की सिटी वाजले बंद कर म्हणून, तेव्हा बंद केलं. तेव्हा बघ झोपत त्यांनी पुरा पाणी होऊन गेलंय ते. आता पोळीसुद्धा लाटून बघितलं ते पोळीच होईना झाले, पुरणमध्येच भरायला शेणा झाले. स्वतः ते वेस्ट झालं की कसं की. चला आता पुऱ्या भाजी करायला, पोळ्याच्या स्वयंपाक जागी पुऱ्या भाजी. सकाळीच म्हणाल ती ताई तुला पुरी भाजी कर म्हणून, पोळी नको म्हणाल ती ताई सकाळीच.
पोळी नको म्हटलं.
सो फायनली लास्टला सुद्धा तेच झालं.
तसंच झालं.
चला आता मी इकडे चाय करायले. सकाळच्या नाही उपाशी आहे आई, आजी सोबत पप्पा, पप्पा तर बाहेरच आहेत. तरी पण आता सगळ्यालाच होईल, त्यांनी सकाळच्या ना कामामध्ये बिझी आहेत, मीच बसूनच जाऊ म्हणून मी चाय करले, एवढं तर काम होते म्हणून माझं.
कशाला
काय काय पाहिजे <laughs> आईचं हेच प्रॉब्लेम राहते.
कशाला आले म्हणजे तू बोलायलीस तुझ्यामध्येच.
कवा बी नाही, आत्ताच नाही, मी किती बार बघते कशा पायी तर येते घरामध्ये, पण तिला यादच राहीना कशा पाय आले. आणि त्याच मेन पॉईंटवर जाऊन उभारल्यावर पक्का याद येते तिला कशा पायी आलते ग, अरे त्याच्या पायी आलते, आणि रिटर्न येऊन ते सामान घेऊन जायचं.
हे पाण्यामध्ये काहीतरी पडायचं गरम करून ठेवलं.
येस आहे. सो चला आता चाय पण येते, त्याच्याबाद शेअर करते.
तांदूळ
असंच कनेक्ट राहा. याद आलं <laughs> रिटर्न चालेल ती बरं, तेव्हा याद आलं तिला तांदूळ देऊन ठेवायचं म्हणून.
आई माई बस.
चला तर मग आजच्या ब्लॉगला आम्ही इथंच एंड करूत. आणि तर व्हिडिओमधलं तुम्हाला कोणचं पार्ट आवडलं ते प्लीज कमेंट करायला विसरू नका. सोबतच नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चलो बाय.